Zee 24 News.
Ward क्रमांक 144 गोवंडी येथील सम्राट अशोकनगर येथे घाणीचे साम्राज्य, रोगराईचा प्रभाव, स्थानिक नागरिकांना कसलीही सोय सुविधा नाही. आमदार, खासदार, महानगरपालिकेचे सर्वांचे दुर्लक्ष. पहा येथील नागरिकांच्या व्यथा आणि संतापजनक आक्रोश.
नमस्कार, मी विनोद शिंदे. आपण पाहता Zee 24 news. Zee 24 news मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. सध्या मी उभा आहे गोवंडी अशोकनगर येथे. सम्राट अशोकनगरचा हा विभाग आहे आणि येथील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी Zee 24 न्यूजची टीम आलेली आहे. तर आपल्यासोबत येथील नागरिक आहेत आणि त्यांच्या काही तक्रारी आहेत, ज्या समस्या आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, Zee 24 news मध्ये आपल्या हार्दिक स्वागत आहे.
नमस्ते.
काय आपली समस्या आहे आणि आपलं नाव काय, आपला परिचय काय?
माझं नाव रफिक शेख आहे. मी जन्मापासून इथे स्थायिक आहे, रहिवासी आहे. माझी समस्या आहे, इथे 1.5-2.5 महिनेपूर्वी हा रोड इथून तर त्या स्टेशनपर्यंत बनवला गेला होता. पण हा बघा, हा
तर कॅमेरामॅनला मी सांगेल जरा रस्ता दाखवा, आपला जो रस्ता जो आहे आपण पाहू शकता.
हा रोड काही बनवून फायदा होत नाही. मी किती याला तक्रारी केली त्या BMC ऑफिसला, ते काही फायदा होत नाही.
आपण पाहू शकता रस्त्याची जी दुरवस्था आहे आणि यांचं म्हणणं जे आहे की गेले 4 ते 5 महिने हा रस्ता बनवलेला आहे, परंतु निकृष्ट दर्जाचं हे काम आहे. तर आपण या संबंधी काही तक्रार वगैरे केली आहे का?
हा तक्रारी मी वॉर्ड ऑफिसर इकडे केलेली आहे. माझ्याकडे लेटर पण आहेत, 2-3 वेळा मी केलेले आहे, तर पण त्याचं काही निवारण झालेलं नाही माझ्या लेटरचं.
मग त्यांचं काय म्हणणं आहे?
ते बघू बघू बोलतात, असे उत्तर उडीचे उत्तर देतात तुझे.
तर जे रफिक शेख आहेत त्यांनी तक्रारी दिलेल्या आहेत या विभागामध्ये या रस्त्या संदर्भात. जो वॉर्ड आहे त्याचे वॉर्ड ऑफिसर जे आहेत ते यांची दखल घेत नाही असा त्यांचा आरोप आहे. तर आपण जर का आता या रस्ता दुरुस्ती नाही केलं तर आपण काय पुढची भूमिका काय असणार आहे?
आता ते आपल्या आमदारकडे जायचं एकदा, त्यांच्याकडे समस्या मांडायची एकदा, त्यांचं काय म्हणणं मागवून घ्या. नंतर पुढे मी अजून कारवाई करेल, हे करू. ऍप्लिकेशन मी तयार केलेलं आहे, ऍप्लिकेशन पुढे द्यायचा विचार आहे.
अजूनही काही नागरिक आहेत आणि आपण त्यांच्याही समस्या जाणून घेऊ की नेमक्या त्यांच्या काय समस्या आहेत. Zee 24 news मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपला परिचय आणि काय समस्या आहे?
माझा परिचय सुप्रिया जयंत पवार आहे मी आणि मी इथली एक सदस्य आहे. तसं म्हणायला गेलं तर भरपूर समस्या आहे आपल्या या विभागामध्ये, पण माझा सध्याचा मुद्दा एकच आहे, जी गॅसचे जे अमाऊंट ज्यावेळेस कमी होती आणि आता ती जास्त वाढते, कारण पब्लिकला आता ते परवडणारे नाहीये. लोकांनी आतापर्यंत मोदी सरकारने किंवा आपल्या शिंदेनी जे लोकांना लाडकी बहीण योजना दिलेली आहे 1,500 रुपये, ती 1,500 रुपये ती दिले, ती कशासाठी दिले? ती याच्यासाठी दिली का की आमचं गॅसमध्ये आमचे पैसे त्यांनी घ्यावेत याच्यासाठी दिली का? एक तर लाईट बिलाचं पण आमचं एवढं मोठं उत्पन्न, लाईट बिलामध्ये पण आमचं एवढं हे जातं, आमचा खर्च जातो की लाईट बिल येतं, हे लाईट बिल पहिले शून्य 200, 300, 250 रुपयापर्यंत व्हायचं, पण आता हे लाईट बिल आम्हाला 2-2 हजार, 1,500-1,500 याप्रमाणे जात आहे. मग सरकार गेलंय कुठं? या सरकारला डोळे का उघडत नाही? गोरगरिबांना हा त्रास का? कशामुळे त्रास? तुम्ही जेव्हा मतं घेता, जेव्हा मतं मागता, एरिया एरियामध्ये येऊन मतं घेता, लोकांची मतं, लोक एक लाखाचं मोलाचं मत तुम्हाला जे गरीब देतं, मग त्या गरीब जनतेशी हा खेळ का तुम्ही असा मांडला? आज इथं आमच्या इथं हा शौचालय पहिला होता लेडीजचा शौचालय, आणि लेडीजच्या शौचालयाला त्या लोकांनी आज पैशाचं शौचालय केलंय. परत त्या अगोदर तोडायच्या अगोदर ते शौचालय आमचं जुनं होतं, ते जुनं शौचालय बांधायच्या अगोदर त्या लोकांनी हे शौचालय तोडून टाकलं आणि 3 वर्ष लोकांनी बाहेर पैसा देऊन लोकांनी आज हागणदारी मुक्त करण्याचं काम केलं. म्हणजे पैसा देऊन लोक बाहेर बाथरूमला जायचे आणि आज ते संडास इथं बांधलेलं आहे, त्या संडासाची सोय नाही.
हरामी आहे आमदाराशिवाय दुसरा कोण नाही.
तुमचं काय म्हणणं आहे?
अशोकनगर मध्ये एवढे आमचे चेंबर खराब झाले, पाणी वगैरे जात नाही, तरी साफ करायला कोण येत नाही. आम्ही कंप्लेंट दिली तरी पण साफ करायला मच्छर तर भरपूर झाले.
तुमचं काय म्हणणं आहे?
आमच्या इथे पण मच्छर भरपूर झाले, पण कोणी येत नाही धूर मारायला.
मच्छर भरपूर झाले.
तुमचं काय म्हणणं आहे?
मच्छर भरपूर झाले, लय मच्छर असं भांडण बसून.
तुमचं काय म्हणणं आहे सर?
आतापर्यंत आमच्या बाजूच्या बघा एरिया एकदम SIR झालेला आहे, पण आमच्या एरियामध्ये अजून काहीच होत नाही, डेव्हलपमेंट काहीच नाही. ते खूपच हे एकदम परिस्थिती संकट आहे.
आता आम्ही वयस्कर आहे, आम्ही कुठे जाणार?
काय तुमचा मुद्दा आहे?
आपल्या या परिसरामध्ये एक लई वाईट परिस्थिती आहे. एक ब्रिज वरून येणार आहे जे वाहन आहे ते अतिशय त्यांची स्पीड एवढी असते की समोरच्या माणसाला माहिती पडत नाही की आता तो रोड क्रॉस करणार की नाही करणार म्हणून. स्पीड ब्रेकर गव्हर्नमेंटने पहिला होतं तो काढून टाकलेला आहे. का काढलं ते देवाला माहिती. ते अगर लागलं तर समोरच्या माणसाला ब्रेक लावायची परिस्थिती माहिती पडत, मला ब्रेक लावायची त्या ठिकाणी. का ऍक्सिडेंट इथे भरपूर होतात ते, लेकिन ऍक्सिडेंट झाल्यानंतर कोण त्याला बघत नाही त्या सुद्धा. त्याला झेब्रा क्रॉसिंग त्याला त्या गोष्टीला लागलीच पाहिजे. पहिलं इथे एक क्रॉसिंग होतं तिथे दिसते अजून त्या ठिकाणी. त्या ठिकाणी आता तुम्ही जर कॅमेरामन लावला ना तिथे ते तुम्हाला एक स्पीड ब्रेकर दिसेल कोपऱ्याला, तिथून फक्त हटून पूर्ण प्लेन करून टाकले त्या गोष्टी. तर ते झेब्रा क्रॉसिंग लागली पाहिजे, जेणेकरून लोकांना येणारा जाणारा माहिती पडेल. आणि झेब्रा क्रॉसिंग नाहीये आणि कुठे पण स्पीड ब्रेकर आहे तर त्याला एक लाईनिंग असते, ती लाईनिंग पण नाही, white black white black line असते ती नाहीये, महत्वाचं एक आहे. आणि दुसरी गोष्ट, आपल्या या परिसरामध्ये कोण वाली नाहीये, या सम्राट अशोकनगरला कोण वालीच नाहीये. आमदार येऊन जातात, खासदार येऊन जातात, नगरसेवक येऊन जातात, लेकिन कोण सुद्धा बघत नाही. का आम्ही वारंवार बीएमसी मध्ये तक्रार केलेली, ऑनलाईन कंप्लेंट, ऑफलाईन कंप्लेंट केलेली आहे की तुम्ही संडास तरी साफ करा. जर तुम्ही मच्छर जरी बघितलं असेल ना, एका टॉयलेटमध्ये लेडीज किंवा जेंट्स मध्ये 100 ते 200 मच्छराचा एक आतंक असेल त्याच्यामध्ये, तर मलेरिया, डेंग्यू कुठलाही आजार होऊ शकतो. माझ्या घरामध्ये माझ्या बायकोला झालेला आहे, पोरीला झालेला आहे आणि व्यक्ती कोण अशोकनगरमध्ये कोणाकोणाला असा आजार पसरला नाही असं होऊ शकत नाही. तर माझं एक विनंती एक शासनाला, अशोकनगरचा कोण वाली नाहीये तर त्याला तुम्ही एक असं एक अनुदान करा की कोणतरी येऊन बघेल तिथे. कंप्लेंट केल्याशिवाय कोण येत नाही.
जय भीम. आता तर सर्वांनी जे मनोगत व्यक्त केलं, तर आमचं एक समस्या आहे की अशोकनगरमध्ये आहे ना बसस्टॉपच नाही. लोकांना उभं राहण्यासाठी काही तिथे जागा नाही, तर छप्पर नाही. ते बसस्टॉप व्यवस्थित जर बांधलं किंवा फुटपाथ सुद्धा तुटलेली आहे, हे कचऱ्याचा डब्बा आहे तो खूप रस्त्यावर आलेला आहे, तो जरा पाठी घेतला जर व्यवस्थित तिथं बांधलं तर आम्ही खूप त्याचा आभार मानू.
तर ते सम्राट अशोकनगरचे रहिवासी आहेत, स्थानिक महिला आहेत, ज्येष्ठ पुरुष आहेत, नागरिक आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी या विभागामध्ये ज्या समस्या आहेत त्यांनी समस्या मांडलेल्या आहेत. या विभागामध्ये यांचा नगरसेवक, आमदार, खासदार कोणीच वाले नाहीये. आरोग्याची व्यवस्था नाहीये, कारण आरोग्याची दुरवस्था झालेली आहे, मच्छरांचा उच्छाद आहे आणि रोगराई पसरलेली आहे. त्यामुळे यांनी महानगरपालिका प्रशासनाला विनंती केलेली आहे की या विभागाकडे दुर्लक्ष जे करत आहेत त्यांना हे धडा शिकवणार आणि वंचित बहुजन आघाडी यांनी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. पाहत रहा Zee 24 news. मी विनोद शिंदे, मुंबई.
Zee 24 News.